नमस्कार जय महाराष्ट्र दरम्यान आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भाजपने बहात्तर जागांसाठी उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली आहे या यादीत महाराष्ट्रातील वीस उमेदवारांचा समावेश आहे पहिल्या यादीत नाव नसलेल्या नितीन गडकरींना दुसऱ्या यादीत उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे गडकरींना लोकसभेची उमेदवारी मिळताच ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे दरम्यान काही दिवसांपूर्वी भाजपने लोकसभेच्या पंच्याण्णव जागांसाठी उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली होती या यादीत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं नाव नव्हतं यावरून उद्धव ठाकरे यांनी भाजपवर जोरदार टीका केली होती इतकंच नाही तर ठाकरेंनी गडकरींना महाविकास आघाडीत येण्याची दोन वेळा ऑफर दिली होती दरम्यान भाजपला लात मारून नितीन गडकरी यांनी महाविकास आघाडीत यावं निवडून आणण्याची जबाबदारी आमची असं ठाकरेंनी जाहीर सभेत म्हटलं होतं आमचं सरकार लवकरच सत्तेत येणार असून तुम्हाला मोठं मंत्रीपद देऊ असंही ठाकरे म्हणाले होते दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी केलेलं विधान बालिश आणि असल्याचं म्हणत नितीन गडकरी यांनी ऑफर नाकारली होती दरम्यान आता भाजपने जाहीर केलेल्या दुसऱ्या यादीत नितीन गडकरी यांना नागपुरातून लोकसभेची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे गडकरींना उमेदवारी मिळताच ठाकरेंनी यावर प्रतिक्रिया दिली आहे दरम्यान उद्धव ठाकरे सध्या जनसंवाद दौऱ्यावर असून ते महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघात वादळी सभा घेत आहेत नुकताच ठाकरेंनी वाशिम येथे जाहीर सभा घेतली या सभेतून त्यांनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केला आहे सुरुवातीला देशात भाजपचे फक्त दोन खासदार होते त्यावेळी लालकृष्ण आडवाणी प्रमोद महाजन गोपीनाथ मुंडे यांच्या नितीन गडकरींनी पक्षाचा विस्तार केला मात्र आज भाजपला निष्ठावंत नेता विसर पडला असून दुसऱ्या यादीत गडकरींना लोकसभेचे तिकीट देण्यात आलं बरं झालं आज तरी गंगेत घोडं न असं म्हणत उद्धव ठाकरेंनी भाजपसह पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर भोसरी टीका केली आहे